आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका मराठी पत्रकार संघाचे कार्य समाजभिमुख व समाजहिताचे असल्याची प्रतिक्रिया खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी व्यक्त केली. नामपूर शहर मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित गुणगौरव सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. तेथील समाज श्री प्रशांतदादा हिरे महाविद्यालयात गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माजी आमदार संजय चव्हाण, दैनिक लोकनामाचे निवासी संपादक श्यामजी उगले, लोकनामाचे जाहिरात व्यवस्थापक मयूर रौंदळ, नामपूर गावाच्या सरपंच अनिता दळवी, ज्येष्ठ नेते खेमराज कोर, अशोक सावंत, बाळासाहेब बदाणे, प्रवीण सावंत, रवींद्र पवार, राजेंद्र चौरे, बाजार समिती संचालक सयाजी देवरे, विलास सावंत, साखरचंद कांकरिया, यशवंत आहिरे, विजयराज वाघ, रामकृष्ण आहिरे, दगाजी बच्चाव, केदार सोनवणे, सुरेश कंकरेज हे होते. यावेळी नामपूर परिसरातील माध्यमिक शाळांमधील दहावी व बारावी वर्गात पहिले व दुसरे आलेल्या विद्यार्थ्यांचे तसेच महाविद्यालयातून शिकून शासनाच्या उच्च पदावरती असलेले माजी विद्यार्थी सुधाकर पवार, तालुका कृषी अधिकारी निफाड, मनोज ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक खोपोली रायगड, प्रेमकुमार आहिरे, अध्यक्ष निसर्गमित्र समिती, अशोक नरवडे, सहकार सचिव, मनीष शिंदे, विभाग नियंत्रक नामपूर, गणेश पवार, युवक उद्योजक यांच्या मान्यवरांच्या हस्ते शाल व श्रीफळ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. आपल्या भाषणातून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या संयुक्त महाराष्ट्र तसेच कायद्याबाबत असलेल्या योगदानाबद्दल माहिती दिली. पत्रकारांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असून नामपूर परिसरातील विकासासाठी आपण नेहमीच अग्रेसर राहू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी दैनिक लोकनामाचे संपादक श्याम उगले यांनी पत्रकारिता जिवंत ठेवण्यासाठी जलवंत प्रश्नांवर लिखाण केले पाहिजे, तर पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, त्यामुळे पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक ज्येष्ठ पत्रकार शरद नेरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन महाविद्यालयाचे उपप्राचार्य एस एम सावळे यांनी केले. हा कार्यक्रम संपूर्ण यशस्वी करण्यासाठी पत्रकार जयंत खैरनार, वामन शिंदे, सतीश कापडणीस, प्रशांत बैरागी, संतोष जाधव, भूषण काकडे, अभिषेक काकडे, आकाश साळुंके यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केल्याबद्दल विनोद पाटील यांचा विशेष गौरव खासदार शोभा बच्छाव यांनी केला. यावेळी परिसरातील नागरिक, सरपंच, उपसरपंच यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी अशोक साळुंके सह विनोद पाटील.